आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारने अलीकडेच एक नवीन नियम लागू केला आहे त्याबद्दलची महत्वपूर्ण माहिती देशातील सर्व नागरिकांना जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ पहा मित्रांनो आतापर्यंत प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी सर्वत्र महत्वाचे शासकीय ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड होय नवीन सिम कार्ड खरेदी बँकेत खाते उघडणे रेशन कार्ड पॅन कार्ड लिंक मालमत्ता खरेदी विक्रीपासून ते विविध सरकारी योजना सबसिडीचा लाभ घेण्यासाठी इत्यादी सर्वच कामांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्वाचे सरकारी कागदपत्र आहे मात्र आता सरकारने आधार कार्डपेक्षा दुसऱ्या एका कागदपत्राचे महत्व अधिकच वाढवले आहे केंद्र सरकारने अलीकडेच एक मोठा निर्णय घेत एक नवीन नियम लागू केलेला आहे या नियमामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळेल असे सरकारचे म्हणणे आहे सर्वसामान्य जनतेला आता विविध शासकीय कागदपत्र काढण्यासाठी सरकारी कार्यालयाच्या सतत चक्रा माराव्या लागणार नाहीत मारा ना कारण आता शाळेत नाव नोंदणी वाहन चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स रेशन कार्ड मतदार ओळखपत्र काढणे मॅरेज रजिस्ट्रेशन आधार कार्ड नोंदणी पासपोर्ट किंवा विविध सरकारी योजना व नोकरीसाठी अर्ज अशा एक ना अनेक कामांसाठी तुम्हाला आता आता एकच कागदपत्र लागणार आहे प्रत्येक कामासाठी तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट म्हणजे दाखला लागणार आहे केंद्र सरकारने अलीकडेच काही दिवसापूर्वी पावसाळी अधिवेशनात दोन्ही सभागृहात जन्म आणि मृत्यूची नोंदणी सुधारणा कायदा दोन हजार तेवीस मंजूर केला आहे त्याला राष्ट्रपतीची देखील मंजुरी मिळालेली आहे या कायद्याची अंमलबजावणी देशभरामध्ये एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आलेली आहे या नवीन कायद्याची संपूर्णरित्या अंमलबजावणी झाल्यानंतर सर्वात मोठा बदल म्हणजे जन्म आणि मृत्यू दाखले देखील डिजिटल पद्धतीने मिळणार आहेत आधी या कामांसाठी अनेक दिवस सरकारी कार्यालयामध्ये फेऱ्या माराव्या लागत होत्या प्रत्येक ठिकाणी आता जन्म प्रमाणपत्राचा वापर अत्यावश्यक कागदपत्र म्हणून होणार आहे सरकारच्या म्हणण्यानुसार या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य नागरिकांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांनाच होणार आहे यामुळे आता जन्म प्रमाणपत्राचे महत्व खूपच वाढणार आहे मतदार यादीत नाव टाकणे आधार नोंदणी रेशन कार्ड शाळा सरकारी नोकरीसाठी अर्ज अशा एक ना अनेक कामांसाठी तुम्हाला या एकाच कागदपत्राचा वापर करता येणार आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र